कुमटे फाटा येथे पिकअप चार चाकीच्या धडकेत मोटरसायकलवरील दोघे गंभीर जखमी झालेत, तर धडक देऊन पिकअप चालक पळून गेलाय. या प्रकरणी पळून गेलेल्या अज्ञात पिकअप चालकाविरोधात सुयश सुरेश गुरव, वय 38, राहणार जुना बुधगाव रोड, लक्ष्मीनगर, दडगे प्लॉट, सांगली यांनी सांगली ग्रामीण पोलिसात तक्रार दिली. ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर ट्रॉलीच्या धडकेत कर्नाळकडे निघालेले 70 वर्षीय सायकलस्वार चंद्रकांत धर्माण्णा फुलारी, राहणार कर्नाळ यांचा मृत्यू झालाय. या प्रकरणी कर्नाळमधील शिवतेज सुहास सावंत, वय 27 यांच्या फिर्यादीवरून ट्रॅक्टर चालक गणेश गडद, राहणार नांद्रे यांच्यावर सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. फिर्यादी हे त्यांची मोटरसायकल नंबर MH 10 AQ 312 वरून त्यांचे मामा विलास रामचंद्र गुरव, राहणार सांगली असे तासगाव ते सांगली जाणाऱ्या रोडने कुमटे फाटा मार्गे राम पेट्रोल पंप कवलापूर जवळ आले असता सांगलीकडून कुमटे फाटाकडे भरधाव वेगाने येणाऱ्या पिकअप चारचाकी गाडीने फिर्यादीचे मोटरसायकल उजव्या बाजू जोरात धडक दिले. अपघात करून फिर्यादी आणि फिर्यादीचे मामा गंभीर जखमी करून कोणत्याही रुग्णालयात उपचारास दाखल न करता, अपघाताची माहिती न देता धडक देणारा अज्ञात पिकअप वाहनावरील अज्ञात चालक वाहनासह पळून गेलाय. हा अपघात मंगळवारी रात्री 9:45 वाजण्याच्या सुमारास घडलाय. या प्रकरणी पळून गेलेल्या पिकअप चालकावरती सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस त्याचा अधिक तपास करीत आहेत.